नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar classes आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वात अगोदर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, महाज्योतीमार्फत जी घेतली जाणारी नेटसेट मिलिटरी भरती, त्याची जी पूर्वप्रशिक्षणाची जो पेपर असतो, हा पेपर 11 तारखेला झाला आणि त्याची जी उत्तरपत्रिका आहे, ही उत्तरपत्रिका त्यांनी त्यांच्या साईटवर हे शो केलेली आहे, दाखवलेली आहे. म्हणजे उत्तर प्रश्नपत्रिकाही टाकलेली आहे आणि त्याची उत्तरसुद्धा टाकलेली आहेत. म्हणजे त्या प्रश्नाचे नेमके कोणते उत्तर येणार आहेत. आता विद्यार्थ्यांना त्यांचे उत्तरपत्रिका चेक करायचं असेल तर विद्यार्थी ते कशी करतील? तर सर्वात पहिले विद्यार्थ्यांनी क्रोमवर जायचं. क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी बघा सर्च बार आहे. या सर्च बारमध्ये महाज्योती महाज्योती असं टाईप करा आणि त्याला सर्च करायचं. सर्च केल्यानंतर बघा, थोडं आपण वरता वरता गेलं की या ठिकाणी आपल्याला एक महाज्योती नावाचं मराठीमध्ये लिहून दिसते. या ठिकाणावर क्लिक करायचं. बघा, या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर महाज्योतीचा ह्या जो साईट आहे, हा जो पेज आहे, हा ओपन होते. हा पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्याला तीन आडव्या रेषा दिसत आहेत. या तीन आडव्या रेषेवर आपण क्लिक करायचं. तीन आडव्या रेषेवर क्लिक केलं की बघा, 3 नंबरचा ऑप्शन आहे नोटीस बोर्ड. या नोटीस बोर्डवर आपण क्लिक करायचं. नोटीस बोर्डवर क्लिक केल्यानंतर थोडं वरतं जायचं. वरतं गेल्यानंतर बघा, सर्वात पहिलेच आपल्याला ऑप्शन येते MBA CET, CMAT, CET, UGC NET, CISR, MS SET, military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025-26करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरिता घेण्यात आलेल्या चाळणी परीक्षांची उत्तरपत्रिका महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. बघा, या ठिकाणी आपल्याला लिंक दिली आहे, जो क्लिक here आहे, या क्लिक हेअरवर क्लिक करायचं. क्लिक हेअरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली खाली जायचं. खाली खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मिलिटरी भरतीचं पेपर दिलेलं आहे त्यांनी मिलिटरी भरतीवर क्लिक करायचं. बघा, मिलिटरी भरतीवर जर तुम्ही क्लिक केलं की नंतर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न दिसतील. सुरुवातीला तुम्हाला इंग्लिशमध्ये प्रश्न आहेत. नंतर तुम्ही खाली खाली गेले म्हणजे तुमचे हे 50 प्रश्न होते, 50 प्रश्न सरले इंग्लिशचे की नंतर तुम्हाला मराठीमधले 50 प्रश्न भेटणार आहेत. बघा, 48, 49, 50. नंतर याच्या खाली खाली गेल्या की तुम्हाला उत्तरपत्रिकासुद्धा भेटणार आहे. ठीक आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांनी नेटसेटची पूर्व प्रशिक्षणाचा पेपर दिला होता त्यांनी नेटसेटच्या याच्यावर क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला तुमची जो उत्तरपत्रिका आहे तो मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.